तर हेरा मित्रांनो, आम्ही आनाव आता या ठिकाणी आणि हेरा यो रुपेश जाधव हा आणि आम्ही आता आनाव. तर हेरा यो जो रोड हा, हेरा यो जो रोड हा यो इंदापूर रोड हा. इकडसून आम्ही आलेला आहो, इकडसून आलेला आहो माणगावातून इंदापूर रोडला. तर ही जी वस्ती हा ती माणगावपासून एक किलोमीटर अंतरावर हा मजार. तर त्यांना पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार हा थोड्या वेळात. हेरा मित्रांनो, हेरा या आमने टिंगल उडवत हेरा हेरा ही रुपाली हा हा आणि यो आमना जीवेस हा.
व्हिडिओ शूटिंग काय करणार? मुंबई.
हेरा या सगळा आम्ही टिंगल उडवत आम्ही पाहणार ना म्हणून.
मुंबई.
तर मित्रांनो हेरा आणा हा आम्ही. तर ही हेरा ही भाऊसना घर हा जी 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 सती ती जी जिसने लेकूसना घर हा. तर ही मित्रांनो आज मायो माने आजोळात आलेला हा आणि तीन वर्षातून आलेला हा. तर असा मग काय सारखा या नाही इकडं कोकणात. तर हेरा ही माने जी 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 सती ते जीजीसना घर आहे चार नंबर जी जी सती ती ना. तर ते आता काय की ते आता जिजीस आणि काकास पण आता हे जगात नाही हा. त्यामुळे जुना घर हा आणि हे जे जुना घरात तर हा ते मित्रांनो मान्या खूप म्हणजे बालपण माना जी अट हा ती पाच सहा वर्षांना जी बालपण होता मित्रांनो ती माना अट गेलेला हा. मित्रांनो माना या ठिकाणी मित्रांनो जन्मच माना हेला आणि माना या आजोळ हा. तर आजासना जी माने घर हा मित्रांनो ते तिकडं हा. आणि जी साथी माने खूप या जी जी होती ते मित्रांनो खूप माना लाड करतात. आणि आता त्या काकासांची जी हे जगात नाही हा. तर ही जी त्यांना घर हा ही जुना हा आणि जे तिनं लेकूस होतात त्यांनी तिकडं हेरा मित्रांनो असा तिकडं एक घर बांधलेला हा, परत दुसरीकडं बांधलेला हा, एक परत पाठीमागं बांधलेला असं त्यानं ती तीन लेक लेकूस होतात त्यांनी वेगवेगळं घर बांधलेला आणि मित्रांनो जुना घर हा. तर ते आता मुडके तुडके अवस्थेत हा जुना असल्यामुळं. आणि माना मित्रांनो दोन हजार बारामा लग्न आहे ना आणि लग्न पण हेच जी जी सती तिने करा. तर दोन हजार बारात हे घराणं आम्ही काम करलो, मदत करेल जे वासा हातात मित्रांनो घराणा ते आम्ही बदला मदत केलेली होती. तर अटून अडीच ते तीन किलोमीटर एक गाव हा खर्डी म्हणून, तटून आम्ही वासा आणि रातने रातने आठ नऊ वाजता डोईवर वासा आणि माने बायकोनी तो जिजीस काकास होता त्यांनी परत तिने लेकूसनी माने बायकोनी असा आम्ही डोईवर वासा ते वडे उठून रातने आणत सागीना वासा आणि घरांनी डागडूग जी होती ती केलेली होती. पण आता ती परत घर हा आणि ती आता मोडके तोडके अवस्थेत केलेला हा. आणि हेरा तसा अजून पण सब खाल बऱ्यापैकी हा, पण जो वरला जो आता लाकडी साठा जो होता तो खराब झालेला हा. आणि हेरा तुम्हाला दाखवतो बाजारात. हेरा ही आता ही घर मालकीन हा हेरा.
दगडाकाल ताला दगडाकाल फोडलेला हा.
हा. आणि त्याने हातोडी काल टाळा तोडलेला मित्रांनो, चावी बिवी काय त्याने आणलेली नाही. हेरा आता घरात शिरणार. हेराही मस्त आता ना म्हणजे मित्रांनो या घराला पन्नास साठ वर्ष आहे नावान. आणि हेराईचा हा आता माझा पण तुम्हाला दाखवता. तर हेरा मित्रांनो आता या आलेला हात कटून काय कटक गेला लोका काय माहिती. आणि हेरा या आता झाडलोट करत घरा हेरा हा. आणि मित्रांनो हेरा आईचाही घर मोडका तोडका हेलेला हा जुना घर हा.
या इकडे, या इकडे.
आणि हेरा मस्त घरात देवारा पण हा. हेरा मस्त देवारा पण हा घरात. आणि मित्रांनो हेरा यो माना काकाचा हा हेरा. आणि ही जिजीच हा. ज्या माणसं मित्रांनो जुना हातात त्या गेल्यापासून आता तर म्हणजे आम्ही काही हे दुरुटून येणे काय सारखी ये जाणं हे कधीतरी आम्ही दोन तीन वर्षातून अट याव. तर तुम्हाला अजून एक तिकडे खोली आहे तीही दाखवता हा. मित्रांनो ही घर म्हणजे या घरात मला खूप जुन्या आठवणी आहेत. म्हणजे मला खूप या घराने मला प्रेम दिलेला हा, या घरातल्या माणसांनी खूप प्रेम दिलेला हा. त्यामुळं मग मित्रांनो तुम्हाला दाखवा वडे दुरुटून ही हिची खोली आहे. ही सपायला येट चुला हातात. आणि आता हे त्याने लेकूच नाही ते आता दुसरा घरा बांधल्यामुळं हे घरा तर दुर्लक्ष येणार, तू बांधस का मा बांधा ऐसा. तर हेरा हा सगळ्यांनी बेकार अवस्थेलेल्या घराने सगळा वासा बिसा कुवलेला हात. आणि हेरा इकडं हे जे हा तो जिसना जो बारीक लेकूस हा त्यांनाही घर हा. इकडं पाठीमागाई घरकुल बांधलेला हा मित्रांनो. तर हेरा मस्त घरकुल बांधलेला हा. पण ते आता हे घरात तर राहत नाही, ते तिकडं बाहेर कामाला राहतोय. जो बारीक लेकूस हा जिसना तो बाहेर कामाला राहते तिकडं. आणि सध्या त्या घरात मग त्या काय राहत नाही. आणि हेरा इकडं घराला जागा पण इकडं भरपूर हा.
हेरा अशी जागा पण घराला भरपूर हा. ही जी जागा ही जी मोकळी जागा आहे तुम्हाला दिसावी ही सगळी त्यानेच हा. जागा पण आजूबाजूला भरपूर हा. आणि हेरा अशी जागा त्याने हा भरपूर हा मित्रांनो. दोन तीन घरा अजून दिसतील, पडी जागा हा आजूबाजूला. तर हेरा मित्रांनो जो दोन नंबर ना लेको साजीस ना तिने त्याने त्यांनाही घर हा. तर हेरा मित्रांनो सुंदरीचा घर हा. हेरा हेरा मित्रांनो असा सुंदरीचा घर हा. हेरा हेरा अमित अमित तुला कसं वाटत, गरमी आहे का नाही? हेरा मित्रांनो रोहित हा, तो रोहित रोहित चापे नाही. आणि हेरा हेरा आणि हेरा ह्यो भाऊ हा. आणि हेरा सूरज जाधव आणि तो गेम खेळलेला खेळ मित्रांनो. हेरा आणि हेरा एक टीव्ही पण आहे घरात मस्त मित्रांनो, मस्तपैकी म्युझिक सिस्टम पण आहे घरात. हेरा मित्रांनो मला चाय दिसत आहे तुम्हाला, हेरा चाय दिलेले हा. तुम्हाला मजारला घर पण दाखवा. हेरा असा मजार घर पण हा. मजारला जो रूम हा मित्रांनो छान रूम हा मजारला. मजार किचन पण आहे, पण ते मजारची वहिनी साथी जेवण बनवून. हेरा मित्रांनो ही हेरा वैशाली, हेरा वैशाली ती कास पठार हिंडीन आलेली आहे मित्रांनो. कास पठार जो तापोळा भाग जो होता सगळा हिंडीन आलेले आहे. हेरा मित्रांनो मांगाय हेरा केळी पण लावलेली आहेत. आणि हेरा ही केळ आता आम्ही कापू, ह्यो फणा जो हा केळा ना तो कापू. हेरा कोडा मोठा तो मोबाईल मधून दिसत नाही एवढा मोठा हा तो आता मित्रांनो
त्या फणसा आहे फणसा पण तिकडे पाठी येडा आंबा
कडा होय लो. हेरा मित्रांनो को केसर आंबा हे कोकणातला इथं घरात लावलेला हात बाजू मांगा परडात.
केसर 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 आंबा. ये
हेरा मस्त आंबा हिलेला आहात आणि फणसा पण हेलेला आहात भारी मित्रांनो.
एक एक गुराला सात सात आठ आठ ना
हेरा मित्रांनो यो कापा फणस हा म्हणजे चांगला चांगला जो मित्रांनो कापा फणस हा मित्रांनो.
पण सगळं कापू कापू पण
हेरा भारी भारी फणस आहे ना मित्रांनो, भरपूर फणस आहे ना. आणि आपला
तिकडे सगळे
मांगा
हा त्या पण
हेरा मित्रांनो मस्त मस्त फणस हेलेला आहात. मांगा परडात लावलेला आहात मित्रांनो. वाट कडा
या शेकटाने शेंगा
हा मित्रांनो हेरा या काय आकत याला शेकटाने शेंगा आमने तिकडं मित्रांनो याला शेवगाने शेंगा म्हणून आकत.
शेकटाने शेंगा
तर हेरा या इकडे शेकटाने शेंगा आकत, तर या शेवगाने पण शेंगा आकत मित्रांनो. तुम्हीकडे काय आकावं तर कमेंट करी नका.
कल्चर किंवा
तर मित्रांनो ही कल्चर केळ हा हेरा त्याचा आम्ही कापून आणि यो हेरा मित्रांनो आता जो आम्ही फणा तोडलेला हेरा हेरा मित्रांनो अशी वस्ती आहे वाडी हा नाणोरे आदिवासी वाडी मित्रांनो. दोन दोन भागात वाडी आहे, रस्ताने अलीकडं हा आणि रस्ताने पलीकडं हा. रस्ताने पलीकडं हा ती उतेकोल आदिवासी वाडी. आणि ही हेरा आहे मित्रांनो ही माने मामासना घर हा आणि ही पण मामासना घर हा. आजच ना घर आता ते आता आजच नाहीये. आता ती मामासनी मानान दुःख दिशी बातमी आहे की तो मामा सुद्धा आता नाही हा, त्याने मामासनी लेकूसनी बांधलेला आहे. आणि हेरा यो मामास मोठा मामास हा त्या नाही घर हा. मस्त छान छान घरात मित्रांनो इकडं आणि स्वच्छता पण एकदम भारी आहे हेरा. अंगणात पण स्वच्छता भारी हा हेरा, असा भारी भारी घरा मित्रांनो. आणि खाली हेरा कॉन्क्रीट रोड केलेला हेरा मस्त मस्त घरा.
बाजूला
हा तर हेरा हे मित्रांनो फॉरेस्ट डेपो आहे हो हेरा, हे सगळा फॉरेस्ट डेपो हा. आणि या ज्या गाड्या आहेत ते मित्रांनो सगळ्या या पकडलेल्या गाड्या हेरा तुम्हाला दिसत हा, तुम्हाला जवळ जाईन दाखवा. तर हेरा मित्रांनो अशा फॉरेस्ट ने गाड्या पकडलेल्या आहेत या अशा.
हेरा ही शाळा हा उत्तेपल आदिवासी वाडी शाळा. तर मित्रांनो ही जी वस्ती हा ती इकडे हेरा इकडं फॉरेस्ट जमीन हा आणि इकडं पण ही फॉरेस्ट जमीन होती पण अटणे जे लोकांनी हा ते भून कष्ट करीन फॉरेस्टापा भांडीन तहसीलदारापा भांडीन पंचायत समितीपा भांडीन मुख्यमंत्री आमदारापा ऐसा भांडीन मित्रांनो जमीन त्यांनी हक्क लिहिलेला आहे जमिनीत आणि घराबिरा बांधलेला ते जमीन त्यांनी लेण्यासाठी खूप मित्रांनो कष्ट केलेला आहे लोकांनी. तर हे राट छोटा म मर्याना मंदिर पण हा तुम्हाला दाखवा. हेरा मर्याना मंदिर पण हा आणि मस्त मस्त घरा मित्रांनो स्वच्छता पण भारी आहे. आणि ही शाळा पण हा व्यवस्थित. हेरा मित्रांनो याचा कुडाना पण घराबिराला भेटत आपल्याला आणि पण ते भारी ह्या मित्रांनो सुंदर सुंदर असं घरा भारी आहे मित्रांनो घरा तर भारी आहे. रोहित अमित हेरा ही काय आहे हेरा मित्रांनो समाज मंदिर पण हा भारी आहे समाज मंदिर व्यवस्थित भारी आणि ऊन पण लाग समाज.
समाज मंदिर.
तर हेरा मित्रांनो ही काय लागत समाज मंदिर हा.
समाज मंदिर.
हेरा मित्रांनो एक समाज मंदिर हा आणि आत काय हेरा आता मित्रांनो गोळावाला हा
याला गोळा एक नंबर लागत, गोड गोड माणगाव तालुक्याला, माणगाव तालुक्याला.
फेमस गोळावाला मित्रांनो व्यवस्थितला.
हा आलोय असं गाडी.
हे सगळं कातोडे का हेरा मित्रांनो सगळा भारी भारी घरा मित्रांनो वाट
असे पूर्ण साईडने ती वारी वारी नाही
म्हणजे हेरा मित्रांनो
काय समोर
चांगला चांगला मित्रांनो घरा पण हा तिकडं मस्त वस्ती छान हा आणि वस्तीने स्वच्छता पण भारी आहे मित्रांनो.
कोणते पूर्ण साईड.
आपल्याला ह्या घरा पण हेरला भेटत कौलेरी आणि स्वच्छता पण मित्रांनो इकडं भारी हा.
स्वप्नी वाडी वाटत तिकडं वाडी नाही ना मोर.
तिकडून मराठा
चल परत. तर हेरा मित्रांनो, तुम्हाला मी वाडी दाखवलेली आहे. आणि आता जरा आम्ही कालवावर जाऊ, जरा थोडा थंड हातपाय धुवलं जाऊ आणि तटनं पण थोडा तुम्हाला व्ह्यू दाखवता. आणि मित्रांनो कोकणात अकोला गॅस तर इतका ऊन लाग तर असं वाटतं की कोकणात यावलाच नको, आपला तो घाटच बरा, महाबळेश्वरच बरा, मस्तपैकी थंड. पण आता हे उन्हाळा दिवस हा, तिचा काय ऊन तर लागणारच. मित्रांनो आम्ही आता कालवावर नाव आहे रा, कालवावर नाव तर अंगळणे प्लॅन हा फिरू काय ते. मित्रांनो कालवा हा आणि जोरात ऊन लाग भरपूर. हेरो अंगळणीना प्लॅन हा काय करू. हेरा मित्रांनो इकडं इकडं दुसरीकडं पण म्हणजे तटून थोडासा दूर आल्यावर हट पण एक चार पाच घरान. तर ह्याला असा कुडाना मेडीना घरान आणि मस्त घरान एकदम टकाटक बनवलेला, एकदम भारी घरा बनवलेला,
त्या माणसं आम्हा
भारी घरान भारी घरान.
अरे गेल नाही.
हेरा असा घराना काम पण चालू हा,
हा बनवू.
मस्त घरा बनवलेला. मित्रांनो ही जमीन हा ह्या रावास तुम्ही ही जी सगळी जमीन हा फॉरेस्ट जमीन हा आणि फॉरेस्ट जमीनमध्ये त्याला जागा ओपलेली हा घरापुरती. तर हे राहायचं मस्त घरा, चांगला घर. हेरा मित्रांनो मस्त हिरवळ हिरवळ गावात जरा पाणी असल्यामुळं सगळा ही जी गवत हा ते मस्त सुंदर असा हिरवा हिलेला हा, हिरवा हिरवा आणि एकदम भारी वाटतं मित्रांनो यात हिंडताना. हेरा मित्रांनो ही मानेची जी सा आणि हेरा एक काका सा हेरा आणि कोणी नंबर नाही
मग दोन नंबर
हेरा ही दोन नंबर नी सा आणि यो काका सा दोन नंबर मोठा कोण
दोन नंबर मोठे मोठे
आता. हेरा मित्रांनो दोन नंबर ही छोटीशी स्वप्नाली हा आणि यो यो कोण
दोन यो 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 आणि यो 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 कोण रुपया रुपया.
हेरा
आले नवीन भाऊ आपली आते काय ते हातून.
आणि तर मित्रांनो आम्ही आता जाऊ आणि ह्याला सगळा बाय बाय टाटा करत आम्हाला. तर चला चला
Bye bye tata.
Tata bye bye. तर तर हेरा मित्रांनो आम्ही फार्म हाऊसवर आलेलो आहोत. हेरा फार्म हाऊसवर आलेलो आहोत आणि हेरा ही फार्म हाऊसची मालकीण हा.
या मग.
तर मित्रांनो आम्ही फार्म हाऊसवर आलेलो आहोत आणि आता जो तो बारीक भाऊस हा जिसनं लेकूस बारीक तो अट फार्म हाऊसवर कामाला हा. तर आम्ही येता येता हे फार्म हाऊसवर आलेलो आहोत. तर फार्म हाऊसवर तर तुम्हाला दाखवत आहोत. तर हेरा मित्रांनो हे ह्या सिमेंटना जिरा पान हा. तर ह्यो असा हेरा असा बंगला पण हा मस्त. हेरा मित्रांनो अट त्या फार्म हाऊसवर त्या भाऊच तो कामाला रह. तर हेरा आम्ही इथं आलेलो आहोत उपलेला. आणि ते हेरा मित्रांनो माकड भिजलेला हेरा सी सिमेंटनं बनवलेला माकड मित्रांनो.
तर मग
हा आणि हेरा येत त्यांना रूम हा.
या दुसरा
हेरा मित्रांनो तोरा तिकडं स्विमिंग पूल पण हा.
मोर मोर मोरा रोज मला बाई बेगान रे मोबाईल आण.
हेरा असं मस्त सुंदर देखाव्यानं झाडं लावलेला हा.
तुम्ही कधी हेरावा नाही.
इकडंच बरा बाई कोणाला एक नाही दोन नाही दोन नाही मग.
हो हेरा मित्रांनो अट मस्त स्विमिंग पूल हा.
आई जो जीव एकदम
हेरा स्विमिंग पूल पण हा. हेरा मित्रांनो बगळा कोडा मोठा हा. हेरा मस्त ते मस्तपैकी तो दगड लावलेला बनवलेला मित्रांनो सिमेंटना.
हा ओके.
हेरा आणि आजूबाजूला बगळा हात.
I I जोडे इथं बिना ना मा बोलती मध्ये नाही.
आणि हेरा मित्रांनो शिसवार हा. हेरा मित्रांनो कोडा मोठा. हेरा मित्रांनो तुम्हाला हॉटेल मग मी स्विमिंग पूल दाखवलं. असा एक स्विमिंग पूल आहे हे फार्म हाऊसवर. आणि हेरा मित्रांनो शिसवार हा. हेरा यो फायबरनं शिसवार हा मित्रांनो. आम्ही सुरुवातीला घाबरलो त्याला थोडासा. हेरा आणि ऊन पण लाग भरपूर मित्रांनो.
मित्रांनो यो डॉल्फिन हा हेरा डॉल्फिन हा बगळा हा हेरा आणि मस्त सुंदर असा स्विमिंग पूल हा हेरा. आणि मित्रांनो हेरा सुंदर सुंदर असा फार्म हाऊस हा मित्रांनो हेरा.
आम्ही गणपती रे
आणि हेरा मित्रांनो
आम्ही गणपती रे आलो आलो.
गणपती हेरा मित्रांनो गणपतीनी मूर्ती एकदम जबरदस्त हा हेरा एकदम सुंदर अशी गणपतीनी मूर्ती आहे मित्रांनो हेरा. हेरा मित्रांनो हे सांबर हा सांबर सांबर हा हेरा मित्रांनो अट तोप पण हा हेरा मस्त अट तोप हा गोळा पण हा त्यात. हे कासण्या कासण्या काय माहिती हेरा अट कासव पण हा फायबर ना. हेरा हे बंगलात मासा पण आहात बंगलामा मासा ते शिवडाना मासा. हेरा ही कासव असली कासव हा हेरा ती पाण्यात रह नाही बाहेरच रह कासव असली आहे फायबरना नाही. हेरा मित्रांनो आम्हाला जेवण वाटतं आता.
बाय मला एवढंच घास दे बस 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 वळण मला बस.
आता आम्ही जेवण खाईन आलेला आहोत तरी सुद्धा डबल डबल वाटतंय. हेरा मित्रांनो मागले साईडना व्ह्यू आणि मागा सगळा काजूच काजू हात काजू हात फणस हात हेरा मस्त मस्त. हेरा मित्रांनो आम्ही खावला बिसना आहो तर हेरा या मा मासा हात
मला दाखवू नको ले.
हे पण मासा आहात हेरा कली मासा खा हेरा रोहित रोहित मासा नाही खा आणि मा पण हेरा मासा नाही खा थोडासा खाता मित्रांनो वायसा.
काय करू का?
आज हंसा मित्रांनो हेरा हेरा मित्रांनो माकड पण हा सदरा पोवीन यो कोंबडा.
चला आता मीटिंग होतील दादा, मीटिंग मा हेरू द्या मला काय हेरू.
हेरा मित्रांनो, या काय जाता बदका की काय. हेरा हेरा यामा छोटा छोटा पिला हान. हेरा मित्रांनो, पंजाबी ड्रेस वाला कुकडा. हेरा यो कुकडा का कुकडी अशी पंजाबी ड्रेस घाला त्यांनी. <laughs> हेरा हेरा मित्रांनो, हे पक्षी हेरा यो काय जात हा
काय नाव हो?
काय रेड फिनिक्स आहे सगळ्यांना नाव हा
आम्ही तो चांगली मानावर कसं नाही दिसत?
एक खादा नाही त्यातला.
मानावर कसं नाही दिसत?
ह्यात ना.
का त्याने ढोकराला काय काय लागलं होतं आम्हाला कापूला दिला नाही.
हेरा हे हे कुकडा काय कोणा कोणा जात हा काय माहिती.
वाव, ओ सुद्धा भारी बाबा.
गोल्डन बँटन बँटम हेरा.
ते आता तुम्ही खाता.
हे कोंबड्यासारखाच मोठा लागत.
आणि हेरा मित्रांनो, मोठा कोंबडा पण किसलो किसला हा तुम्हाला काय दिसत का नाही काय माहिती.
माझ्या बया, यो बारीकच कुकडा.
हेरा
ज्या मोठा हेरलेला आहे तर त्या त्यामा तो. चला चला,
ड्रायव्हर काय करू.
तेव्हा पण कुकडा काय मित्रांनो तुम्हाला दिसावान का नाही दिसत काय माहिती.
नाही तर थांबत खावरं काकूला जायचं का तर वास नाही घाण उडवती.
हेरा हेरा मित्रांनो, हत्ती हत्ती हत्ती. हेरा मित्रांनो, मित्रांनो फायबर ना हत्ती हत्ती. हेरा हेरा यो छोटा छोटा पिल्ला हान. हेरा यो छोटा पिल्ला हा. आणि हेरा यो कमळ हा, what water lily. तर फायनली मित्रांनो, आम्ही घर पोचणार आहोत आणि आता वाजल्यात सात आणि यो व्लॉग मग आठच थांबवा. तर यो व्लॉग कसं काय वाटणार तर कमेंट करी नका. चॅनलवर नवीन हवा तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच हेरत राहा. जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल. तर आपण आता थांबवटच, तोपर्यंत टाटा बाय बाय.